सूरज चव्हाणच्या मारेकऱ्याला फाशी झालीच पाहिजे. सुरेश जाधवच्या मारेकऱ्याला सुरेश जाधवच्या मारेकऱ्याला फाशी झालीच पाहिजे. मातंग एकजुटीचा.
लाल सेनेची सावली रेस्ट हाऊस इथे बैठक झाली आणि या बैठकीमध्ये लाल सेनेच्या जिल्हा अध्यक्षपदी माझी निवड करण्यात आली. येणाऱ्या बावीस तारखेला एक नरबळी प्रतिशोध मोर्चा हे लाल सेनेच्या वतीनं काढण्यात येणार आहे.
कोणत्या गावाला? तालुका?
सूरज जाधव जे काही ह्या युवकाची हत्या करून त्याला जे ॲक्सिडेंटचं रूप दाखवलं आहे त्या मारेकऱ्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे या भूमिकेने मी जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील मातंग समाजाला अशी विनंती करतो की आपण लाखोच्या संख्येने चलो परभणी बावीस तारखेला आपण सर्वांना ज्ञानोपासक महाविद्यालय ह्या ग्राउंडवर यावं आणि सूरज जाधव याला याला न्याय द्यावा, त्याच्या परिवाराला न्याय द्यावा याचं मी आवाहन करतो.
माझा अलीकडच आहे माझा. तीन तीन वर्ष आहे इकडं. हा, तिकडे गावात गाडी जाती. हो. माझा तीन वर्ष आली.
लाल सेनेचा जिल्हा ग्रामीण जिल्हा अध्यक्ष म्हणून माझी जी निवड झालेली आहे ती निवड मी स्वीकार करतो आणि सूरज गंगाधर जाधवचा जो काय मर्डर झालेला आहे आणि त्याला ॲक्सिडेंटचं स्वरूप दाखवण्यात आलेलं आहे, हे ॲक्सिडेंट नसून हा मर्डरच आहे. लाल सेना ही मातंग समाजाच्याच पाठीमागं नसून कुठल्याही जाती धर्माच्या पाठीमागं असतेच आणि कोण्याही जाती धर्मावर जर अन्याय अत्याचार झाला तर लाल सेनेचे कार्यकर्ते, लाल सेनेचे पदाधिकारी त्याला नक्कीच न्याय द्यायचं काम करतील. आणि सूरज गंगाधर जाधवचे जे मारेकरी आहेत ते कुठं जरी असतील तर त्यांना एकच आवाहन करतो मी की तुम्ही जे हा मातंग समाजाचा जो मर्डर केलेला आहे मुलाचा, या अनुषंगानं तुमच्यावर कठोर शासन कसं करता येईल आम्ही संघटनेच्या वतीनं करू, समाजाच्या वतीनं करू आणि लवकरात लवकर सूरज जाधवला च्या कुटुंबाला कसा न्याय देता येईल याच्यावर आम्ही सर्व समाजाची आज रोजी बैठक शासकीय विश्रामगृह इथं संपन्न झालेली आहे, एवढं मी बोलतो. लाल सेनेच्या अनुषंगानं बावीस जानेवारीला जो मोर्चा ज्ञानोपासक कॉलेज ते एस हे कलेक्टर ऑफिसपर्यंत येणार आहे, त्या मोर्चामध्ये तमाम महाराष्ट्रातील मातंग समाजातील सर्व कार्यकर्त्यांना, सर्व पदाधिकाऱ्यांना मी एकच विनंती करतो की सूरज जाधवला न्याय देण्यासाठी आणि येणाऱ्या काळामध्ये मातंग समाजावर होणारे अन्याय अत्याचार थांबवण्यासाठी बहुसंख्येने उपस्थित राहावा एवढीच मी आवाहन करतो.